मित्र हो, नमस्कार. आजचा आपला विषय आहे नात्यातील माधुर्य आणि कटुता कमी करणे. हा एक महत्वाचा विषय आहे. पहा, आपण अनेक नात्याचं नेटवर्किंग भरपूर वाढवतो. प्रत्येक जिल्ह्यात नातेवाईक, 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 नातेवाईक. हे अख्खा महाराष्ट्र आपल्या मेंदूमध्ये घोंगावत असतो. लक्षात घ्या, एक एक असं पॉईंट टू पॉईंट सांगतो तुम्हाला. म्हणजे आपण व्यक्तिगत, वैयक्तिक, कौटुंबिक स्वतःचं जीवन जगतो का आपण आपल्या मेंदूला न्यूज चॅनल करतो? बारीक बारीक आहे, लक्षात पहा. जेव्हा आपण न्यूज चॅनल करतो त्यावेळेला आपण जे खाल्लेलं ते बी पचवू शकत नाही, याची एक भूमिका आहे. पहा, आहार हा आपल्या शरीराशी, आरोग्याशी आणि निरामय झोप ही खूप गरजेची आहे, शांती गरजेची आहे. आपण अर्थार्जन कमवू शकतो, पैसा कमवू शकतो. जीवनाला एक मर्यादा असते. 60, 70, 80 वर्षाचं आयुष्य असतं आणि त्या आयुष्याला आपण चांगलं जगायचं आहे. मुख्य अंडरलाईन, चांगलं आरामशीर जगायचं आहे. 10-5 वर्ष त्रास घ्यायची गरज नाही, त्रास कोणाचा स्वीकारायची गरज नाही. हे एक तितकंच महत्वाचं. आपण त्रास घेतो आणि त्रास जगतो, हे दुःखाला कारण आहे. पहा, देशाचा जीडीपी किती वाढला त्याला महत्व नाही. आपलं आनंदीमय जीवन आजचं तात्काळ तुरंत ते महत्वाचं. काही गरज नाही पर्वा करायची. कोरोना होता त्यावेळेला कोणी कुणाकडे येत नव्हतं, जात नव्हतं, जागची जागी होते, फोनवर बोलत होते, व्हिडिओ कॉल लावित होते, ते एकदम मस्त आणि मजेत होते. आमची बी दुकानदारी जोरात चालत होती, त्यामुळे आपल्याला काय त्याची काय गम नाही, खुशी असते. म्हणजे इतकं मी बोलतोय हे कशामुळे बोलतोय? कारण आपलं आरोग्य, आपलं आनंदमय जीवन, कौटुंबिक जीवन हे सुखमय असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण गोळ्या विकितो, औषध विकितो लोकांना, रोग्यांना, आपला धंदा करण्यासाठी. आपलं शरीर म्हणजे काय गोडाऊन नाही आहे औषधं भरपूर खायला. हेच मला सांगायचं, कारण आपण औषधाचे गुलाम नाहीत आणि कुणाच्या व्यक्तीची सुद्धा गुलाम नाही, मुक्त आहे. लेखकाचं, कवीचं मन एकदम प्रसन्न असतं. दुनिया जाय भाड में, मेरे को क्या पडी, असं असतं. कारण आयुष्यमान हे श्वासावर असतं. कुणाचा ध्यास आणि धाक तो काही कामाचा नाही. त्यामुळं मानसिक आरोग्य बिघडतं, ब्लड प्रेशर त्रास होतो आणि खाल्लेलं पचत नाही, पोट जाम राहतं, चुकीचा आहार, हॉटेलिंग, काय गरज आहे? घरचं खाना, उपाशी राहिलं तरी हरकत नाही. थोडी पेंड खजूर, काही लाडू, काही फरसाण, काही थोडं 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 खाल्लं तरी अख्खा दिवस जातो. लय मोठंच खावा अशातला भाग नाही आणि बाहेरचंच लय खावा अशातला काय भाग नाही असते.
म्हणजे आपली हॉटेलिंग खर्च होतो, म्हणजे ज्वारी गहू स्वस्त आहेत, त्याच्या कैक पटीनं ते हॉटेलवाले कमाई करतात. म्हणजे आपल्याला सवय लागून घेतली आणि सवयीचे गुलाम झालो. मग आपली श्रीमंती वाढणार नाही, भिकारी होत असते हे नाही, लक्षात घ्या. आणि ह्यातून आपली भूमिका जगण्याची आहे, आपल्याला सकारात्मक जीवन जगायचे. नाते networking, nothing else, I am don't like it. परखड आहे आपलं, कुणाला आवडू नाही आवडू काय घेणं देणं. आता कंटेंटवर ऐकत असते ना, असू दे, त्यांना बी कळलं पाहिजे की आपलं बी व्यक्तिगत जीवन आहे, सुखामय, सुखात समाधानात जीवन जगावं, आनंदी राहावं, प्रसन्न राहावं. काय अडलंय त्याच्याविषयी? धाकात अजिबात नाही. मी ते कोरोना कालावधीमध्ये मला बी कोरोना झालता तरी मी सुखी होतो, कारण कुणाचा गोंगाटा नव्हता, कुणाचं येणं जाणं नव्हतं, काय नव्हतं, जागची जागी जिथले तिथं. आता कोरोना संपला आणि भरपूर नेटवर्किंग, मोठाले फंक्शन, ढोंगदारी, खर्च, म्हणजे चाळणीत ठेवलेलं डिपॉझिट. चाळणीला किती छिद्र असते, चाळणीत वरून पाणी सोडलं की खाली पाणी पडतं, काय राहतं? काहीच राहत नाही. लक्षात घ्या, घराला उंबरा, घरात कपाट, खिसा आणि घसा ओला असला पाहिजे, तरच या जगामध्ये सुखा समाधानात जीवन जगतो. आपलं आरोग्य, आरोग्यम सुख संपदा, दुष्टबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते. संध्याकाळच्या वेळा आपण प्रार्थना म्हणतो आणि आवश्यक आहे. आध्यात्मिक मन असणं महत्वाचं, त्यातून सुख आहे, समाधान आहे, संयम असतो, विवेक असतो. जास्त नाते नेटवर्किंग मेंदूचा नुसता भोग असतो. कुणाची राग असते, लोभ असते, क्रोध असते, कुणाची निंदा असते, कुणाची स्तुती असते, त्यातून काय सुख मिळतं का? कसलं काय? दुनियाच्या कहाण्या असतात, त्यांचं व्यक्तिगत जीवन असतं. तुम्ही तिथं आमच्या डोक्यामध्ये कशाला घालायचं? काय अडलंय काय? व्यक्तीचे, वृत्तीचे, विचाराचे आपण गुलाम नसलं पाहिजे. असो, ही गुलामगिरी पण सर्वसामान्य माणसाचं हे असंच आहे. सदा सर्वदा चिंता, काळजी, आजारपण, खर्च पण. इथे विषय उदाहरण सांगितलं, चाळणीतलं डिपॉझिट कधी टिकत नसतं. तसं पहा, प्रपंच करावा नेटकावा, नसावा फाटका, हेही तितकंच आहे. संत रामदास स्वामींचे असे श्लोक चांगले पहा, मनाचे श्लोक, मनाला एक चांगले संस्कार देण्यासाठी ते श्लोक आहेत पहा. न्यूनते पुरते अधिकते नासते. धन्यवाद.